हाय एव्हरीवन, Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काल परवापासून पाऊस चालू झालेला आहे आणि आपल्या बाप्पांचं विसर्जनाच्याही वेळी पाऊसच असणार आहे असं वाटतं. चला, त्यामुळे आपण काही घरातून बाहेर पडता येणार नाही. बरं झालं पाऊस यायच्या आधी आम्ही मस्त गणपती बाप्पा गावातले वगैरे बघून आलो. पाऊस असला की बाहेर जाणं आणि असंही व्हायरल इन्फेक्शन आहे. आता बघा, शिवांशला बरं वाटलं आणि आठ दिवसानंतर तो स्कूलला जायला लागला आणि त्यानंतर लगेच अनुलाही आता व्हायरल इन्फेक्शन झालं त्यामुळे, आणि त्याला योगायोगाने आज सुट्टी होती. आज उद्या परवा तीन दिवस सुट्टी आहे. सो त्याचं आता तीन दिवसात त्याला रिकवर करायचं आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये ना आज बाप्पांसाठी मी स्पेशल अशी थाळी बनवणार आहे. उद्या बाप्पा आपले जातील, उद्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल असायला हवं म्हणून छान थाळी बनवते. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. थाळीत काय काय असणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवेल. तर झटपट आणि छान अशी एक स्पेशल भाजी आहे ती बनवते. त्याचबरोबर आणखी काही गोष्टी आहे, गोडाचा पदार्थही आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर सगळ्यात पहिले तर मला बनवायची आहे कोथिंबीर वडी आणि तीही वेगळ्या पद्धतीची. तर या ठिकाणी भिजवलेली डाळ घेतलेली आहे, तर त्या पद्धतीची बनवते. व्हिडिओ
तर सगळ्यात पहिले इथे कोथिंबीर वडी बनवायला घेतली होती. आता प प्रत्येक गोष्ट बनवण्यामागे ना आपल्याकडे कारण असतं. म्हणजे कोणतीही हाऊसवाईफ असो ना, ती आता एखादी थाळी बनवते तर ती प्रत्येक गोष्टीचा विचार करते, घरात काय आहे आणि त्यापासून आपण काय बनवू शकतो. तसंच माझ्याकडेही झालं. कोथिंबीर भरपूर मोठी होती, पण आहे ना पाऊस चालू आहे दोन तीन दिवसापासून कंटिन्यूस आणि त्यामुळे ना पूर्ण ओली झालेली होती आणि ती टिकणार पण नाही, खराब होण्यापेक्षा त्यापेक्षा म्हटलं चला कोथिंबीर वडी बनवूया. नेहमीच आपण बेसन पीठ घालून कोथिंबीर वडी बनवतो, म्हणून यावेळेस चण्याचं पीठ घाल चना चणे जे आहे म्हणजे हरभऱ्याची डाळ आहे ती भिजवून त्या पद्धतीने बनवायची होती. तर हरभऱ्याच्या डाळीमध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली आणि स्टीमरमध्ये छान आपल्याला वाफवायची आहे. त्यामध्ये हळद, मीठ हे सगळं घालून एका प्लेटला तुम्ही छान थापून घ्या. थापून घेतल्यानंतर छान अशी म्हणजे वेगळं त्याला काहीही जसं आपण बेसन पीठ घालतो त्याचा गोळा बनवा, ते वाफवा, हे करण्याची गरज नाही. त्या स्टीमरचं जे भांडं असतं त्यावरती छान थापून आणि पंधरा ते वीस मिनटं ना स्टीम करून घ्यायची आहे. आता हे स्टीमर आहे त्यामध्ये मी करते, नसेल तर तुम्ही एखादी पातेल्यामध्ये पाणी ठेवा, त्यावरती प्लेट ठेवा, जेणेकरून मस्त अशी ही जी वडी आहे ना ती थापवली जाते, स्टीम केली जाते.
कोथिंबीर वडी लावली आणि ना असे भांडे निघत असतात ज्यावेळेस आपण जास्तीचा किंवा बरेच प्रकार करतो, त्यामुळे जे लगेच आहे ते लगेच मी धुवून पण घेत होते, जेणेकरून नंतरची भांडी कमी निघावी असा माझा हेतू होता. आणि हो, आज बनवायची होती मोदकची भाजी, ज्याची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर करायचा प्रयत्न माझा इथे आहे. सो एका व पॅनमध्ये ना मी तीळ घेतलेला आहे. मुळात ही जी भाजी ना याला उबर हंडी असं म्हणतात किंवा मोदकचीही भाजी म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगळ्या पद्धतीने म्हणतात. आणि जे काही आहे ना मासवडीचा प्रकार असंही आपण म्हणू शकतो. विदर्भात आणि खानदेशात या गोष्टी बऱ्याच प्रमाणात बनवल्या जातात. तर यासाठी मी कांदा भाजून घेतला, इकडे एका बाजूला तीळ भाजण्यासाठी ठेवलेली आहे. तर सगळ्यात पहिले ना तीळ भाजून ती काढून घ्यायची, त्यानंतर किसलेलं खोबरं आहे ते भाजून काढून घ्यायचं. आता माझ्याकडे भाजलेल्या दाण्याचा ऑलरेडी कूट होता इथे, मग तोच मी इथे वापरणार आहे. नसेल तर तुम्ही थोडेसे शेंगदाणे तेही भाजून घ्यायचे, त्यामध्ये लसूण घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, आपल्या आवडीनुसार मसाले, मीठ हे सगळं घालायचं आणि ना पुन्हा एकदा छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी असं करते, प्रत्येकाची पद्धती वेगळी असू शकते. मी यामध्ये कोथिंबीर पण घातली नाही आहे. बरेच जण मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं, त्याला थोडंसं ऑइल सुटतं आणि छान त्याला मॉइश्चर येतं, मोकळं मोकळं असं जे सारण आहे ना ते इथे होत नाही. तर बघू शकतात सारण आपलं इथे रेडी झालेलं आहे. आणि आता याची पारी आपल्याला बनवायची आहे, पण पारी बनवण्याआधी ना आपण इकडे ग्रेव्ही बनवून घेऊया. ग्रेव्हीसाठी ना सिंपल जे काही आपल्याकडे कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण बनवून मिक्सरला वाटण बनवून घ्यायचं. आणि जसं आपण कोणत्याही भाजीसाठी, मासवडीसाठी असो किंवा इवन एखाद्या आपल्या काळ्या रस्सीची जी भाजी असते त्यासाठी तसा मसाला प्रॉपर इथे बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ना तिला आपल्याला सात ते आठ मिनटं शिजवायचं आहे आणि त्यानंतर आपण जे काही मोदक बनवणार आहोत ते त्यामध्ये घालणार आहोत. चला एका बाजूला आता मसाला माझा छान झाला आहे, तो परतवून घेते. साधारण मसाला पाच ते सात मिनटं परतवून घ्यायचा. खोबरं, कांदा जरी भाजलेलं असलं तरी तेल सुटेपर्यंत मसाले परतवायचे. त्यानंतर घरगुती काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि मिरच मिरची या सगळ्या मसाल्यांमध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून मसाला छान लवकर फ्राय होतो. त्यानंतर इथे गरम पाणी वापरलं आहे मसाल्याला आणि त्यानंतर उकळी येऊ द्यायची. ही ग्रेव्ही छान शिजली पाहिजे. आता मला बनवायची होती मोदकाची पारी. आता आपण हे मसाला मोदक बनवत आहोत, त्यामुळे मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. तर थोडंसं मी एक ते दोन चमचे यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करते, जेणेकरून बेसन पीठ खूप जास्त चिकट असतं आणि मग त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित मळता येत नाही, म्हणून त्यामध्ये मी थोडंसं हळद, चिमूटभर लाल तिखट आणि ओवा टाकायचा आहे, जेणेकरून मोदकला टेस्ट मस्त अशी येते. आणि चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून हे जे पीठ आहे ना ते मळून घ्यायचं, जसं आपण चपातीसाठीचं पीठ मळतो त्या पद्धतीने. आणि नंतर थोडंसं तेल लावून त्याला ठेवायचं आहे पाच सात मिनटासाठी, जेणेकरून पीठ छान मुरतं. आणि त्यानंतर मग जे काही आपले मोदक आहे ते इथे बनवायला घ्यायचे आहेत. पीठ मळेपर्यंत बाकीचं सगळ्या गोष्टी करेपर्यंत इकडं आपली जी काही ग्रेव्ही आहे ना ती मस्त शिजली आहे आणि तिला उकळी पण आलेली आहे. आता फटाफट मोदक करू आणि ते उकळत्या ह्याच्यामध्ये सोडायचे आहे, जेणेकरून ते फुटणार नाही. तर छोटे छोटे बॉल्स याचे करून घेते आणि लाटून घ्यायचं आहे. आणि पातळ लाटायची, खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, ते त्यामध्ये छान असे शिजले पाहिजे आणि खातानाही आपल्याला ते कडक न लागता सॉफ्ट अशी झाले पाहिजे. सो नेहमीचे आपण गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे मोदक इथे बनवून घेणार आहे. सो छान असे आणि वरची जी शेंडी आहे ना ती थोडीशी पातळ असायला हवी. सो अशा पद्धतीने सगळे मोदक बनवून घेते आणि ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे. थोडासा मसाला यामधला उरवायचा आणि तो पण ग्रेव्हीमध्ये टाकायचा, जेणेकरून ग्रेव्हीला टेस्ट छान येते आणि ग्रेव्ही जी आहे ना ती थोडीशी दाटसर व्हायला पण मदत होते. आता हे जर पीठ चिकटत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं तेल लावू शकतात आणि त्यानंतर या पद्धतीने सगळे मोदक इथे बनवून घेऊ शकतात. तर या ठिकाणी ग्रेव्हीला ना मस्त अशी तर्री आलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे त्यामध्ये मोदक घातले ना तर ते मेल्ट म्हणजे असे मोकळे होणार नाही, छान असे शिजतात. आणि सगळे मोदक आणि ही थोडीशी जी उरलेला आपला जो मोदकचा मसाला आहे तो यामध्ये घालून छान असे मोदक यामध्ये भरायचे. आता खालची बाजू ना थोडीशी हेवी असते, त्यामुळे मोदक लगेच उलटे होऊन जातात. आता झाकण ठेवून शिजवायचं, तोपर्यंत आपली कोथिंबीर वडी इथे रेडी झालेली आहे. हा मसालाही मी यामध्ये घालते. झाकण लावून आपल्याला साधारण सात ते आठ मिनिटासाठी हे मोदक छान शिजवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकतात इतकी मस्त अशी ना वास तर मस्तच येतोय, पण तर्री देखील एकदम भारी सुटलेली आहे. चला आता मोदक तर बनवले, आता सोबत गोडाचं काहीतरी पाहिजे. इकडे भात पण लावलेला आहे, कोथिंबीर वडी पण रेडी झालेली आहे. आणि त्या दिवशी मी कॅरमल मोदक बनवले जे माझ्याकडनं बिघडले होते, म्हणजे खायला ते कडक झाले होते, पण आता त्याची खीर बनवायची होती म्हणून ते मोदक मी तसेच ठेवले आणि तेच मोदक दुधामध्ये घालायचे होते. तुपात इतकं सगळं छान भाजलं आहे, साखर इतकी घातली आहे, खोबऱ्याचा किस आहे आणि इतकी म आपल्या सगळ्या या गोष्टी आणि शेवटी अन्न आहे, वाया कसं घालवायचं म्हणून ते असं.
माझे जे कॅरमल मोदक होते ना ते बिघडले होते आणि मी ते तसेच ठेवले, कारण की प्रसाद आहे आणि वाया न घालवता, त्यामुळे कॅरमल मोदकची खीर अशी मस्त अशी खीर होणार आहे.
बाप्पांना मोदक आवडतात म्हणून बाप्पांसाठी मोदकची भाजी, मोदकची खीर हे असं पहिल्यांदाच होत असेल. आणि ही जी आपली कोथिंबीर वडी ना ती मस्त झालेली आहे. भात होतोय, आता मला फक्त चपाती करायची आहे आणि चपाती झाल्यानंतर वडी फ्राय करणार आहोत. सो छान अशी आजची बाप्पांची थाळी आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मोदक छान मेल्ट होत आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी कॅरमलाइज खीर बाप्पांसाठी आज आपण बनवतोय. चला, तुम्हीही मस्त काहीतरी स्पेशल बनवलं असेल ना. पुरणपोळी बनवायची होती पण सारखं सारखं पुरणपोळीच झाली ना. आता मागे पोळा पण झाला तेव्हा पण पुरणपोळी बनवली होती, त्यामुळे पुरणपोळी स्किप केली. आणि हो, संध्याकाळी पण पुन्हा काहीतरी आपलं नैवेद्यासाठी असेलच. आणि परत आज शेवटचा दिवस आहे बाप्पांचा, त्यामुळे छान असं त्यांच्यासाठी मस्त जेवण. नाव त्यांचं आहे, गाव आपलं आहे आणि सगळं काही तर आपणच खाणार आहोत बाप्पांच्या नावाखाली. सो असू द्या. चला, आता जाते मी शिवांशला आणायला जायचं होतं आणि हे सगळं मी आज सकाळी केलेलं आहे, कारण की संध्याकाळी इतकं सगळं बनवायचं, आरती वगैरे इतका वेळ मिळत नाही ना, त्यामुळे सकाळसाठी हे सगळं जेवण बनवलं. आज ईद मिलादची अनुला सुट्टी होती पण शिवांशला नाही आहे, तो बालवाडीत जातो, त्यांना उद्या सुट्टी असणार आहे.
सो मस्त अशी इथे खीर तयार झाली आहे. घट्ट असेल तर थोडंसं दूध ॲड मी नंतर करणार आहे. त्यानंतर ना इथं मी वड्या कट करून ठेवल्या आणि आता चपाती बनवायला घ्यायची आहे. तसं बघितलं तर ज्यावेळेस आपण ही अशी काळ्या मसाल्याची भाजी बनवतो ना त्याबरोबर भाकरी खूप छान लागते, पण मला नैवेद्य दाखवायचा होता आणि मुलं भाकरी खाणार नाही म्हणून त्यांच्यासाठी चपाती बनवायची होती. नंतरला मी भाकरी बनवणार आहेतच. तर चला फटाफट चपात्या बनवून घेते. आणि इतक्या दिवस बाप्पा आपल्या घरी असतात, त्यामुळे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या नैवेद्य आपण बनवत असतो. जसं कधी वरण भात असतं, मेथीची भाजी, हा आपला सिंपल नैवेद्य आहे. वेगवेगळे दहा दिवसांमध्ये आपण वेगवेगळे प्रसाद बनवले, शिरा असतो, मोदक असतात. प्रत्येकजण ज्याला जसं जमेल तसं त्यांच्या आवडीने ज्या गोष्टी जमेल तसं बाप्पांसाठी करत असतात. सो रोज मी तुम्हाला प्रसाद तर दाखवलाच होता आणि रोज काही जे काही जेवणाला बनवायचं, वरण भात असो, एखादी भाजी असो, भात असो, चपाती, तर सगळंच काही मी बाप्पांसाठी ठेवत होते. आणि आज स्पेशल म्हणून बाप्पांसाठी ही सगळी थाळी बनवायचा विचार केला. बऱ्याच दिवसांचा विचार होता म्हणून बनवलं. चला आता चपाती झाली आणि भाकरी बनवायला घेतली. इथे ज्वारीची भाकरी आहे. सो भाकरी इतक्या परफेक्ट जमतात असं नाही आहे. सध्या मिस्टरांना मी कायम ज्वारीची भाकरी देत असते खाण्यासाठी. सो त्यामुळे आता जरा सवय लागली आहे. भाकरी छोटी असते, अजून ती व्यवस्थित अशी फुगत नाही, पण मग किमान मला थापता यायला लागली आहे. चला, प्रत्येक गोष्ट हळूहळू जमेलच. आणि सगळ्याच गोष्टी जमल्या पाहिजे असं नाही. मी पुरणपोळी खूप छान बनवते आणि माझ्या हातची पुरणपोळी सगळ्यांना खूप जास्त आवडते, म्हणून मला भाकरी पण येईलच असं नाही आहे. आणि असो, आपल्याला प्रत्येक गोष्ट येते असं नाही. चला इकडे भाकरी झालेली आहे आणि आता फक्त माझ्या ज्या कोथिंबीरच्या वड्या आहेत त्या मी तळून घेते आणि त्यानंतर बाप्पांसाठी नैवेद्य दाखवते. बाहेर भयानक पाऊस पडतोय, त्यामुळे घरामध्ये छान असं खमंग कुरकुरीत काहीतरी खाणं आणि छान निवांत झोप घेणं हा आजचा माझा दिवस असणार आहे. कारण की मुलांना बरं नाही आहे, त्यामुळे ते त्यांना पण मला झोपवायचं आहे. चलो इकडे कोथिंबीर वडी तळते तोपर्यंत थाळी इथे मांडून घेते. सो आता तुम्हीच बघा, मस्त अशी थाळी झाली आणि तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. मोदकची भाजी आणि कोथिंबीर वडी सगळं काही थाळीमध्ये होतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी सिंपल अशी बाप्पासाठी थाळी बनवली, बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. आणि जेवण केलं तर आहे, पण इतके सगळ्या भांड्यांचा पसारा ठेवून झोप येणं शक्यच नाही, त्यामुळे पहिले ते भांडी घासायला घेतली, कारण की कधी ना कधी ते आपल्यालाच करावं लागणार आहे. आत्ता केलं किंवा चार वाजता केलं किंवा संध्याकाळी, त्यापेक्षा सगळं करून निवांत एक छान झोप होईल. आणि चला इकडे मी भांडी घासतीये, फटाफट किचन साफ करून घेते, भांडी घासून घेते, कारण इतका सगळा स्वयंपाक करायचा म्हटला की भांड्यांचा पसारा नकळत तो जास्तीचाच निघतो. कितीही आपण स्वयंपाक करताना मध्ये भांडी घासली धुतली तरीही जे आहे ते व्हायचं ते गोष्टी होतातच. चला आता इतकं छान जेवण झालं आहे, त्यामुळे हेही काम ठेवणं योग्य नाही, त्यामुळे फटाफट भांडी घासते, किचन क्लीन करते. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. चलो किचन क्लीन झालं आहे, आता बाहेर पाऊस पडतोय, सो आता निवांत एक छान झोप घेतो. आणि हो, बाप्पा पण आपले छान इथे बसलेले आहेत आणि मुलं माझी दोन्हीही झोपली, कारण की दोघांची तब्येत बरी नाही आहे. सो भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.